चंद्रपुरात भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला मोठी गर्दी. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज शहरातील एन डी हॉटेल येथे आयोजित केल्या होत्या. या मुलाखतीसाठी उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी निवडणूक निरीक्षक तथा आमदार चैनसुख संचेती उपस्थित होते. त्यांच्यासोबत ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवर देशाने, राज्याने आणि चंद्रपूरच्या जनतेने विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळेच यावेळी उमेदवारीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जवळपास सातशे इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या सविस्तर मुलाखती घेतल्या जात आहेत, अशी माहिती आमदार किशोर जोरगेवार यांनी दिली.
एक प्रकारे आनंदासाठीची गोष्ट आहे. जो भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, जो देशाने स्वीकारलेला आहे, राज्याने स्वीकारलेला आहे, चंद्रपूरच्या जनतेने स्वीकार केलेला आहे, तो विचार पुढे नेण्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि जवळजवळ सातशे लोकांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी मिळावी असे अर्ज केले. त्या सर्व इच्छुक उमेदवारांचा जीवनातला आज हा महत्त्वाचा दिवस आहे. लाईफ टाईम मेमरी असते. एखादा आपण उमेदवारी मागतो, आपल्या त्या ठिकाणी मुलाखत होते, तो अनुभव ते या ठिकाणी घेत आहे. आणि पक्षाचे निरीक्षक आमचे सन्माननीय ज्येष्ठ नेते आमदार चैनसुखजी संचेती या ठिकाणी निवडणूक निरीक्षक म्हणून आलेले आहे. त्यांच्या आणि आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी या मुलाखती सुरू आहेत.
Thank you.